उदय सामंत आणि Raj Thackeray यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया येणं अपेक्षितच आहे. विरोधकांनी टीका केली आहे. प्रदेशाध्यक्ष पद न मिळाल्यानं वडेट्टीवार बिथरले असल्याचं उदय सामंत म्हणतात, कारण वडेट्टीवारांनी याच भेटीवर टीका केली होती. त्यामुळे आता वडेट्टीवारांच्या टीकेला उदय सामंतांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. स्वतःचा पक्ष वाढवण्यावर भर द्या, कारण Congress पक्ष आता संपण्यात जमा असल्याचं उदय सामंत म्हणत आहेत.
Raj Thackeray हे सत्ता बाहेरील सत्ता केंद्र असं म्हणायला पाहिजे. एवढी ताकद त्या Raj ठाकरेमध्ये निर्माण झालेली आता दिसते आहे. सगळ्यांनाच Raj ठाकरेची गरज पडायला लागली म्हणजेच यांचे चपला झिजवण्याचं काम Raj Thackeray करतायत आणि हे चपला झिजतपर्यंत त्या दरवाजात जात राहतील अशी एकूण राज्याची परिस्थिती निर्माण करून दिली आहे. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाकडे जर हे धावत आहेत तर या सगळ्यांची स्थिती ही दोलायमान आहे. या सगळ्यांना आता जनाधार गमावल्याची भीती आहे, त्यामुळे निवडणुका जिंकण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळं कदाचित हा प्रयत्न त्यांचा असू शकेल.
मला असं वाटतं की संपलेल्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. त्यांनी स्वतःच्या पक्षवाढीसाठी पहिला वेळ द्यावा, स्वतःचा पक्ष वाढवावा. प्रदेशाध्यक्षपदाच्या मला असं वाटतं की ते देखील रेसमध्ये होते, त्यांना ते पद मिळू शकलं नाहीत म्हणून ते डिप्रेशनमध्ये आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने ते बोलतात. विजय वडेट्टीवार अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत, त्यांनी देखील आता योग्य मार्ग स्वीकारावा ही देखील त्यांना मला विनंती करायची आहे.